नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी आलेले सर्व GR headlines या पाहणार आहोत आणि त्याबद्दलच्या PDF मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही GRची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात संपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक virtual personal deposit account administrator VPDAA म्हणून घोषित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 17-12-2024 म्हणजे की आत्ताच आलेला हा GR आहे हा. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव उच्च तंत्र शिक्षण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबत. या ठिकाणी पाहू शकता आपण की GR दिनांक आहे 17-12-2024. यानंतरील जो काही GR आहे तो म्हणजे की विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे माननीय उच्च न्यायालयीन भाग 3 न्यायमूर्तींना देय होणाऱ्या मृत्यूनी सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेची कमाल मर्यादा 1/1/2024 पासून रुपये 20 लाख रुपयावरून 25 लाखपर्यंत वाढविण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि याबद्दलची जी काही PDF आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची जी काही लिंक दिली आहे ती मी दिली आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरील जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण व संनियंत्रणासाठी अवर सचिव कार्यसन 1 अल्पसंख्याक विकास विभाग मंत्रालय मुंबई यांना आभासी वैयक्तिक लेखा प्रशासक virtual personal deposit account administrator VPDAA म्हणून घोषित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, याबद्दलची PDF आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात वृद्धत्व आरोग्य व मानसिक आजार केंद्र अंबाजोगाई लोखंडी सावरगाव जिल्हा बीड या रुग्णालयाच्या नेत्र विभागाकरिता लेखाशीर्ष 2210 K088 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली आवश्यक यंत्रसामग्री व साधनसामग्री खरेदीसाठी सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, यानंतरचा GR हा विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फे आलेला आहे. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर विवरण करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण सध्या जे काही आपल्या सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलची सर्व सविस्तर PDF मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही सर्वच्या सर्व हे जे काही GR आहे ते डाउनलोड करू शकता. चला तर समोरील GR आपण संपूर्ण जाणून घेऊयात. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर विवरण करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 17-12-2024. यानंतरील जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव नगर विकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत अमृत 2.0 अभियानाअंतर्गत केंद्र हिस्सा व राज्य हिस्स्याची आर्थिक तरतूद व निधी विवरणातील नवीन लेखा शीर्षक उघडण्याबाबत हा जो काही आहे तो GR आला आहे. GR दिनांक आहे 17-12-2024, म्हणजे की 17 डिसेंबर 2024. मित्रांनो, आपण जे काही व्हिडिओ GR जे काही पाहत आहोत व्हिडिओमध्ये, ते जर का तुम्हाला त्यामधील कुठला GR हा सविस्तर पाहिजे आहे तेही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे की जेणेकरून त्यावर मी सेपरेटली व्हिडिओ बनवून तुम्हाला हा समजून दाखवू शकेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे, GR आहे, हे सर्व समजलेच असेल. असेच जर का नवीन नवीन अपडेट GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड GR हेडलाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.